पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष ज्ञानाबरोबर प्रशिक्षण देण्यासाठी सेडीबझ ग्लोबल टेक्नॉलॉजी पुणे आणि नोएडा येथील एचसीएल सॉफ्टवेअर या दोन संस्थांशी सामंजस्य करार केला. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या करारावर दोन्ही संस्थांच्या अधिकाऱ्यांनी आणि विद्यापीठातर्फे कुलसचिव योगिनी घारे यांनी स्वाक्षऱ्या केल्या. विद्यापीठाच्या राष्ट्रमाता जिजाऊ व्यवस्थापन सभागृहात झालेल्या कराराप्रसंगी प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, एचसीएल सॉफ्टवेअरचे associate vice president Baburaj Iyer, group manager Yogiraj Dama आणि सेडीबजचे मुख्य कार्यकारी अधिकारी किरण देवलालकर, आनंद खळदकर, योगेश यावलकर, संदीप फत्तेपूरकर तसंच विद्यापीठातील डॉक्टर RS मेनते, विद्यापीठाचे कायदा अधिकारी ॲडव्होकेट जावेद खैरदी, डॉक्टर सदानंद शृंगारे आदींची यावेळी उपस्थिती होती. एचसीएल सॉफ्टवेअर ही कंपनी मेक इन इंडिया इंडस्ट्रीशी निगडीत विविध सॉफ्टवेअर बनवते आहे. सध्या विद्यापीठातील अभियांत्रिकी विद्यार्थ्यांना सॉफ्टवेअर बनवून देणं, त्यांना मार्गदर्शन करणं आणि प्रशिक्षण देणं या उद्देशानं हा करार झालाय. ऑन जॉब ट्रेनिंगच्या उद्देशानं देखील या कराराचा फायदा होणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.